हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sanctity. Sanctityचा मराठीत अर्थ मांगल्य, पावित्र्य, साधुत्व, पवित्र भावना, पवित्र बंधने किंवा पवित्र कर्तव्य होत आहे. Sanctityला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is a living example of sanctity. दुसरा वाक्य आहे, I believe in the sanctity of human life. तिसरा वाक्य आहे, We should respect the sanctity of marriage. चौथा वाक्य आहे, Temples have an air of sanctity. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.